राजकीय नेता स्वतःहून बोलतो, कुठूनही मागणी न होता, तेव्हा आम्हाला त्यांच्यावर विश्वास ठेवावा असं वाटला, पण त्यांनी सरळ सरळ आमची फसवणूक केली आहे. आता त्यांनी एक तारखेला हा जी आर पास होईल असं सांगितलं होतं. एक तारखेपासून ऍडमिशन, एक तारखेच्या आधी हे सगळी प्रोसिजर होईल असं सांगितलं होतं, पण आज एकोणीस वीस तारीख आली तरी सुद्धा सरकार हललेलं नाही. त्याच्यामुळे हा पण काही चुनावी जुमलाच आहे का काय असं आम्हाला आता वाटायला लागलंय, कारण खूप मुलींचं भविष्य.
म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून
हा
नाही
त्यांनी घोषणा केली असावी असं आहे.
नाही नाही आमचा
हा कारण निवडणुका तेव्हा लोकसभेच्या लागलेल्या होत्या, बहुतेक तो चुनावी जुमला असू शकतो, कारण आता तर ते कुठल्याही पद्धतीने सिरियस वाटत नाहीयेत आम्हाला ह्या बाबतीमध्ये.
आणि आम्हाला थोडं वाट पाहणं गरजेचंच होतं, कारण जी आर काढणं ही एक शासकीय प्रक्रिया आहे. असं वाटलं तर एक तारखेपर्यंत येईल, पाच तारखेपर्यंत येईल, दहा तारखेपर्यंत येईल. आम्ही वरती पण कॉन्टॅक्ट करत होतो की जी आर निघतोय का, जी आर निघतोय का, पण कोणीही त्याला व्यवस्थित उत्तर देईना. मुलींची खालची घालमेल पाहिली, प्रिन्सिपलचं एबीपीचं मुलाखती बघितल्या, प्रिन्सिपल सुद्धा संभ्रमात आहे. आणि मग नंतर आम्ही असं ठरवलं की यांना जर जाग येत नसेल तर मग यांचा दरवाजा आपल्याला ठोकवावा लागेल आता.
आणि म्हणूनच आम्ही घंटानाद आंदोलन जे करणार आहोत ते पुण्यात चंद्रकांत दादांच्या ऑफिसच्या बाहेर कोथरूडला, तिथे जाऊन आम्ही घंटानाद आंदोलन करणार आहोत येत्या शनिवारी.
किती लोक असतील तुमच्याबरोबर?
आमच्या सोबत जास्त करून विद्यार्थिनी असतील की ज्यांना ह्या गोष्टींची गरज आहे, त्या विद्यार्थिनींना घेऊनच आम्ही ज्या वेगवेगळ्या अभ्यासक्रमात ज्यांना, जसं ह्या विद्यार्थिनी आज आमच्या सोबत आलेल्या आहेत, कोणाला एम बी एला ऍडमिशन घ्यायचंय, कोणाला ॲनिमेशन करायचंय, कोणाला लॉला घ्यायचंय, ह्या त्या परवडणाऱ्या नाहीयेत, पण स्वप्न आहेत. आणि हे तुम्ही स्वतःहून आम्हाला सांगितलंय की आम्ही तुम्हाला मोफत शिक्षण देऊ, तर आम्हाला आता एक कुठेतरी एक स्वप्न आमचं जागं झालं की मी हे पण करू शकते. जे की नॉर्मल ग्रॅज्युएशन करायच्या मुली आहेत त्या वेगवेगळ्या कोर्सेसचा विचार करू लागले. आणि जर तुम्ही आता मागे हटला तर आम्ही आता तुम्हाला मागे हटून देणार नाही.
म्हणजे तुम्ही घोषणा केल्या, पण आता आमची पकोडा तळायची आमची तयारी नाही, आता आमची शिक्षणाचीच तयारी आहे. कारण आम्हाला जर तुम्ही फी माफ करत असाल तर आमची शिक्षणाची पूर्ण तयारी आहे, कारण कपॅसिटी नाही शेतकऱ्या मुलींची तर बिलकुल कपॅसिटी नाही फी भरण्याची. पण आता आम्ही पकोडा नाही तळत बसणार, आता आम्ही शिकणारच. या आंदोलनामध्ये आम्ही एवढं मात्र नक्की तुम्हाला मेसेज देणार.
या आधी त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट झाला या संदर्भात?
झालेलं आहे,
आम्ही स्वतः त्यांना दोन वेळा फोन केलाय, त्यांना मेल पाठवलेला आहे.
मेल पाठवले.
आमचे डॉक्टर बुधाजीराव माईक सरांनी याच्याबाबत त्यांना फोन केलेला आहे, पण अजून आम्हाला हवी तशी प्रतिक्रिया किंवा हवी तशी तारीख किंवा फर्म डिसिजन की आम्ही या तारखेला जी आर काढतोय असं कोणतंही उत्तर त्यांच्याकडून देण्यात आलेलं नाहीये. त्याच्यामुळे आम्ही आता त्यांना ऐकू जात नाही आमचा आवाज, म्हणून आम्ही तिथे जाऊन घंटानाद आंदोलन करणार आहे.
शाळा कॉलेजेससोबत काय कॉन्टॅक्ट तुमचं काय?
कॉलेजमध्ये कसं आहे मॅम, आता ह्या मुली ज्या आहेत त्या सगळ्या बाहेरच्या याच्यामधल्या आहेत, त्यांना पुण्यात येणं हे करणं म्हणून कोणीतरी याचा पुढाकार घेतला पाहिजे, म्हणून भूमातेने याचा पुढाकार घेतला. आणि जेव्हा बावीस तारखेचं होऊन सुद्धा जर हे जागे झालेलं नाही, मग मात्र आम्ही पूर्ण महाराष्ट्राभर हे आंदोलन पेटवणार.
कॉलेजेसला ॲडमिशनला सुरुवात झाली, पण कॉलेजमध्ये सुद्धा आज ही संभ्रमाची अवस्था प्रिन्सिपलची आहे की ॲडमिशन म्हणजे फी घ्यायची की नाही घ्यायची, ॲडमिशनला मुली आलेल्या आहेत पण फी घ्यायची की नाही, आणि पालक अशा याच्यामध्ये आहे की मुलींचं पुढचं शिक्षण चालू ठेवूयात कारण फी लागणार नाही, इतर खर्च जरी असला तरी फी लागणार नाही. याच्याने मुलींच्यामध्ये अशी एक आशा तयार झाली की आता आमचं उच्च शिक्षण पूर्ण होईल, अशा याच्यामध्ये आपण घोषणा केली. पण त्या घोषणा केल्याच्या नंतर ती पुन्हा घोषणा तुमच्या हवेमध्ये विरून जाऊ नये अशीच आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, फिया आणि पुस्तकांच्यावरती अठरा टक्के जी एस टी ही न परवडणारी आहे. हिऱ्यांच्या दागिन्यावरती तीन टक्के जी एस टी आहे की जे दोन चार टक्के लोक घेतात, पण ऐंशी टक्के लोक जे विद्यार्थी आहेत त्याच्यावरती अठरा टक्के तुम्ही जी एस टी बसवलेली आहे. ती जी एस टी भरून पुन्हा फिया भरणं हे खरं तर मुलींना, ग्रामीण भागातल्या मुलींना किंवा शहरी भागातल्या मुलींना हे शक्य नाही, खरं तर मुलांना पण नाही. पण आम्ही असं म्हणतो की चला त्यातले त्यात तुम्ही मुलींच्या बाबतीत तरी घोषणा केली. ही घोषणा एकोणीस फेब्रुवारीला तुम्ही केली, त्याचा अद्यापही जी आर काढलेला नाही. आणि तो जी आर न काढल्यामुळे कॉलेजच्या प्रिन्सिपलची अशी गोची झालेली आहे की जी आर आमच्याकडे आलेला नाही, मग फी घ्यायची का नाही, ते फी घेतल्याशिवाय ॲडमिशन द्यायला आज तयार नाही. मुलींची अशी अवस्था झालेली आहे की फी नाही म्हणून त्या ॲडमिशनला तिथं जात आहेत, पण फी मागितल्यामुळे तर त्यांना निराश होऊन परत मागे यायला लागते. आजचाच इंडेक्स आहे की किती विद्यार्थ्यांनी ह्या दोन हजार चौदापासून आतापर्यंत किती विद्यार्थ्यांनी केवळ फी नाही, शिक्षणाची परिस्थिती नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. मला ह्या तुमच्या माध्यमामधून एवढंच सरकारला सांगणे आहे की आपण त्वरित जी आर काढून प्रत्येक कॉलेजला तो पाठवावा. आता काय पोस्टाने पाठवायची तुम्हाला आवश्यकता नाही, मेलने तुम्ही पाठवू शकता, फक्त फि फिंगर टिप्सचं तुमचं काम आहे ते त्वरित करावं. आणि जर आपण हे करणार नसेल तर आम्ही तुम्हाला ह्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये एक अल्टिमेट देतो की बावीस तारखेला चंद्रकांतदादा पाटलांच्या कोथरूडच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही जोरदार घंटानाद करणार आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रभर जागोजागी रस्ता रोको असेल, कॉलेजवरती आंदोलन असेल, त्यांच्या काय भाजपच्या कार्यालयावरती असेल, आम्ही चंद्रकांत पाटलांना घेरावा असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये करणार आहोत.
चंद्रकांत पाटलांना घेराव असेल.
आम्ही फक्त विनंती एवढे करतो, आज आम्ही विनंती करतो, बावीस तारखेला विनंती करणार नाही. आम्ही आमच्या हक्कांवरती, आमच्या मुलींच्या शिक्षणाच्या हक्कावरती आम्ही उतरणार. तुम्ही तुमचं बजेट तयार झालेलं आहे, असं पण नाही की तुम्हाला अजून काय निर्णय घ्यायचा आहे. तुमचं बजेट तयार झालेलं आहे, तुमची सगळी यंत्रणा तयार आहे, फक्त तुमचा जी आर तयार नाही, तो त्वरित जी आर काढावा एवढंच मी आज तुम्हाला विनंती करेल. आणि नाही तर बावीस तारखेचं तुम्हाला अल्टिमेट दिलेले चंद्रकांत दादांच्या ऑफिसला कोथरूडच्या याच्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन, तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू त्याला. आणि ते आंदोलन करणारा करताना आम्ही केवळ आणि केवळ हे आंदोलनाला आम्हाला स भाग पाडलं यांचं याची जबाबदारी फक्त चंद्रकांत दादांच्यावरती असेल, एवढंच बोलते आणि थांबते. तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारा. धन्यवाद.